संगमनेरमध्ये जी घटना घडलेली आहे त्याचा वृत्तांत आपल्या नेत्यांनी आपल्याला सांगितलेला आहे. मी केवळ एकच गोष्ट सांगतो, जे जे लढाऊ लोक आहेत त्यांना घटनेने दिलेला अधिकार वापरून जे रणांगणामध्ये आहेत ते बेवारस नाही. आम्ही सगळेच जण त्यांच्या मागे उभे आहोत हे ठामपणाने आम्ही सांगायला पाहिजे. काय घटना आहे? एक मंत्री आहे, संविधानाची शपथ घेतली आहे आणि सांगितलंय की मी सांगितलंय की मी जातीय आणि विध्वंस पसरवणाऱ्या गोष्टी करणार नाही. संविधानानं शपथ घेतलेला माणूस दररोज नंगानाच करतोय, दररोज वाटेल ती विधानं करतोय, दररोज विष घालवतोय. अटक करायची आहे तर हिंमत आहे तर त्याला अटक करायची सांगायला आलो. या अहमदनगर जिल्ह्याचं एक कल्चर आहे. असतील आता जरा वेगळ्या विचाराची वारी आमच्याकडे घुसली असतील, खरंय, जगभर आणि देशभर सुरू आहे, पण इथला मूळ पिंड हा लढाऊ लोकांचा पिंड आहे. हा मूळ पिंड हा सत्याची बाजू घेणारा पिंड आहे आणि गुंडागर्दी आणि बाकी सगळ्या नापाक लोकांना पुरून उरणारा सुद्धा पिंड आहे. हे सांगायला आम्ही या संगमनेर शहरामध्ये आलेलो. अनिकेतला मी ओळखतो. कांदळकर सरांचा ज्यावेळी मला फोन आला त्याच्या अगोदरच खरं तर अनिकेतला पहिल्या पहिला मी फोन केला होता आणि सांगितलं होतं की लेका एकटा नाही, आम्ही बरोबर आहोत तुझ्या. त्याचं सगळं काम आपण पाहिलेलं आहे. वाळू तस्कर आहे, गुंड आहे, दोन नंबरवाला आहे, कमिशन खोर आहे. अत्यंत चांगलं काम गेल्या अनेक दिवसापासून अनिकेत करतोय. काय सांगायला गेला होता? एक निवेदन द्यायला गेला होता. पालकमंत्री या संबंध व्यवस्थेची जबाबदारी तुमच्यावर आहे. साधी गोष्ट होती, बाबा काय बोल, निवेदन दे, ऐकून घ्यायचं होतं, काय करायचं नाही करायचं तुमचा प्रश्न राहिला, केलं नाही. मी तो व्हिडिओ नीट पाहत होतो. पालकमंत्र्यांनी एक शब्द जरी उच्चारला असता, अरे थांबा रे, येऊ द्या त्याला निवेदन, तर पुढची घटना घडली नसती. मी अत्यंत जबाबदारीने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सांगतो की ही सगळी अप्रिय घटना टाळणं राधाकृष्ण विखे पाटील तुम्हाला शक्य होतं, तुम्ही टाळली नाही. किंबहुना तुम्ही संदेश देऊन पाहिला की माझ्या पुढे येऊन जर कुणी असं वागेल तर त्याला अशा पद्धतीने उत्तर देईल. ही तुमची कार्यसंस्कृती असेल, loni ला ठेवा, अकोले संगमनेर मध्ये जाणार नाही, हे नम्रपणे तुम्हाला इथे सांगायचं आहे.
मित्रांनो, केवळ संगमनेर मध्ये चाललंय, व्हॉट्सअप फेसबुक आपल्या समोर आहे, दररोज घटना घडताय, दररोज. परवा परवा तर एका गरीब शेतकऱ्याला मंदिराच्या समोर आग पेटून, सळया पेटून, सळयांनी चटके दिलेले तुम्ही आम्ही सगळ्यांनी. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? दररोज मारामारी आहे, दररोज तोडवातोडवी आहे. आपल्या शहरामध्ये झालं आपल्याला रग लागते, पण नम्रपणाने सांगतो, हे केवळ संगमनेर अकोल्यापुरता मुद्दा नाही. हे जे आता बसलेले आहेत राज्यामध्ये सत्तेवर मुख्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून, त्यांची जबाबदारी आहे कायदा सुव्यवस्था राखण्याची. ते राखत नाही आहे आणि म्हणून लोकशाहीवादी कार्यकर्त्यांवर हल्ले होत आहेत. पण याद राखा, मगाशी तुम्ही फार चांगलं गाणं म्हणाल, याद राखा, तुम्ही म्हणालात सर्वजण की आजचे आमचे पराभव पचवितो आम्ही विजयोत्सव, दिवस तो कसला विजय तो कसला. आपल्या सगळ्यांना ते माहिती आहे. आजचे पराभव आम्ही पचवू, पण उद्या आमचा दिवस येईल, आम्ही सगळे एक आहोत. मला आज राष्ट्र सेवा दलाच्या माझ्या सगळ्या मित्रांना, छात्र भारतीच्या सगळ्या मित्रांना, सगळ्या लोकशाहीवादी मित्रांना सांगायचं आहे की आपली एकजूट कधी नव्हे ते अधिक घट्ट करण्याचा हा काळ आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष ठामपणानं जे जे लोकशाहीवादी आहे, जे जे धर्मनिरपेक्ष विचाराचे आहे, जे जे चांगल्या संविधान प्रती आदर ठेवणारे आहे, त्या सर्व शक्तींच्या बरोबर एकजुटीनं राहो. तुमच्या बरोबर महाराष्ट्रभर आम्ही आहोत. लाल झेंडा आणि निळा झेंडा आणि राष्ट्र सेवा दलाचा सर्वांना सामावून घेणारा लोकशाहीवादी झेंडा महाराष्ट्रभर एकजुटीने राहतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. या कार्यालयावर यापूर्वी अनेक मोर्चा आम्ही काढलेले आहेत, पण बरोबर बोलला राजाभाऊ औसत साहेब, पोलिसांच्या विरोधात माझ्या सबंध आयुष्यामध्ये मोर्चा आणण्याची ही पहिली वेळ दुर्दैवाने तुम्ही आमच्यावर आणलेली. ते जे खालचं वारं येत आहे ते वारं इतका पण अंगाला लागून घेऊ नका की आपण अकोले संगमनेरची जी मूळ माती आहे ती आपल्यातून विसरली जाईल. पोलीस प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो, ठामपणाने सांगतो, अटका झाल्या पाहिजे. जे जे जबाबदार होते, ज्यांनी ज्यांनी हल्ला केला, ज्यांनी मोबाईल उचकून घेतले, ज्यांनी ज्यांनी कायदा तोडला, त्या सगळ्यांवर केसेस झाल्या पाहिजे, अटका झाल्या पाहिजेत. त्या जर झाल्या नाहीत तर लोकशाही पद्धतीने तुम्ही सर्वजण जे ठरवाल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि आमच्या सगळ्या संघटना तुमच्या खांद्याला खांद्या देऊन या सगळ्या तुमच्या लढ्यामध्ये राहतील. याबद्दल मी ठामपणाने आपण सगळ्यांना आश्वस्त करतो. पोलीस प्रशासनाने त्यांचं काम करावं, त्यांचा राज्यात बसलेला आता जे सांगतोय ते जर ते करणार असतील तर मग आम्ही सुद्धा आमचे जनतेचे जे आका आहेत ते जे सांगतील ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
एक ठामपणानं सांगतो, आपल्या सोबतच नेहमी राहू. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने घटनेचा पुन्हा निषेध. नितेश राणेच्या ज्या प्रकारे तो विध्वंस पसरवतोय त्याचा सुद्धा निषेध आणि तुम्हा सर्व लढाऊ भावांना पुन्हा एकदा पाठिंबा. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. लाल सलाम.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.